हो का मैत्रिणींनो, आजची आपली अशी देवपूजा आहे आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळं काल गुरुवार होता का गुरुवारची पूजा बघायला भेटली असेल आणि आज शुक्रवार आहे आणि अशी आजची आपली देवपूजा आहे अशी. आणि आत्ता वाजलेत सव्वा सात वाजलेत. तर चला असं इकडं किचन आहे आपला. तर चला मम्मी काय करते बघूया. काय करते ग?
स्वयंपाक.
काय करते स्वयंपाक?
आज गावरान गावठी कोंबड्यांची अंड्याची भाजी बनवायची. मस्त मस्त कोंबडीची.
कोंबडीच्या कोंबड्यांच्या.
कोंबड्या आहेत ना आपल्याला, पाच मोठ्या कोंबड्या आहेत, तीन तलंगा आहेत, एक कोंबडा आहे, सगळे.
हम्म.
शेळ्या आहेत, शेळ्यांची पिल्लं आहेत, गाय आहेत, गायांची पिल्लं आहेत. शेतकऱ्याला काय लागतं आणखीन? शेतकऱ्याला लागतं तेवढं आपल्यात आहे. शेतकऱ्याला हाच नाद असतो. शेळ्या कोंबड्या घरचे चार अंडे घावले, शहरात तसं आणल्याशिवाय पैसे घालून आहे का? तसं खेड्यातल्यांना आपलं घरचं असलं की खायला भेटतं.
हम्म. हम्म.
काय अंडे उकडलेत, अंड्याची भाजी करायची. लोखंडीकडे असल्यामुळं तांबरल्या दिसायला लागली, आता तिला घासून काढते. अंडे उकडली आणि म्हणलं धाराव करून यावं.
हो.
धारांचं काम, दूध गाडी आली तर काय टेन्शन नसतं. आमच्या इथं दूध गाडी या येऊन गेल्या मग दूध घालायला लांब डेअरी तिथं जावं लागतं. दूध गाडी यायच्या आधी सकाळ संध्याकाळ पहिल्या धारा,
हम्म.
त्यामुळं
इकडं असं चाललंय.
अंड्याची भाजी बनवायची चालली. शिव गेलाय गावात. पातळ अंड्याची भाजी लागते आमच्यात. हावरे, कांदा, लसूण, खोबरं टाकायचं, पांढरं तिळ हावरे म्हणजे त्याचं वाटण काढतो. आणि ताजे अंडे असल्यामुळं काशी निघतात, काही व्यवस्थित निघाना आता या लय वाढ उकडावल्या त्यासाठी.
हम्म.
आणि कोमट पाण्यात टाकल्या तरी त्या अंड्याची भाजी बनवायची तयारी चालली. अंडी सोलायलाच लय वेळ जातो. आणि परवा काय अंड्याचा किस्सा झाला, मागच्या दोन तीन दिवसात अंडे उकडायला घातले आणि रान जवळच आहे, म्हणलं येडा मारून यावं, लय दिवस झालं गेलीच नव्हती ना. त्या रानात दुसऱ्यांचा ऊस होता मोठा, त्यामुळं आमच्या दुसऱ्या सासऱ्यांचा, आणि त्यामुळं गेली. बघितलं, जा घे आणि बघ, शिवला लागतोय मोबाईल, जा घे आणि बघ जा.
इकडं शिवे,
पप्पांना सांगूच नको, गुपचूप घे आणि बघ आणि मग लगेच ठेवून ये पळून.
इकडं समोर ये.
जा. नुसता मोबाईल बघायला लागतं, काय बघतो मोबाईलवर गाड्या घोड्या.
आतमध्ये.
आतमध्ये आल्या माझं नाव सांग, मग थोड्या वेळ मम्मीनं दिलाय भाजी नुसतं.
इकडं बघ. आजी इकडे कांदा चिरती भाजीसाठी.
पातळ भाजी बिन कांद्याची होती का? कांदा तरी स्वस्त झाल्यात जरा, नाहीतर कांदा तर लय महाग होतं.
हम्म.
आता गेल्या वर्षी उरसाला, आता हे मार्चला एक वर्ष होईल, दोन पिशव्या आणलेल्या कांद्याच्या पाहुण्यांच्याकडून आलेल्या, त्या आत्तापर्यंत गेल्या. आत्ता पहिल्यांदाच ह्या वर्षी कांदा विकत घेतल्या. तर बरं इथं जरा नॉर्मल आहेत, मध्यम पंचवीस रुपये किलो.
पन्नास रुपयाचं दोन किलो. मध्ये मध्ये तर चाळीसच होतं, पण तेव्हा होतं घरचं शिल्लक, त्यामुळे नव्हतं आणलं. चाळीस पन्नास होतं. आता आहे तर एवढं कांदा एक बारकं बारकं इथं. मोठं नाही आणलं, मग मोठं सरत बी नाहीत ना तेवढं.
भाजीला हे बारकच चांगलं असतं, म्हणजे
हा.
हां, म्हणून बारकं आणलं.
एक चिरता दोन चिरलं तर
म्हणजे मोठं आणलं की मग मोठ्याला हे होतं ना हो. मोठा सरत बी नाही, मग अर्धा जातो वायाला. शिवराजला त्याचा मित्र लागतात.
हम्म.
त्याच्या घरापुढे एक बिराड आले ना राहायला, त्यांचं मित्र शिवराजला लागतात ते मित्र. त्यासाठी ते येडाच होतो नुसता त्या पोरांसाठी.
हम्म.
दिवसभर ते रानात जाते, त्यांची मम्मी लोकांच्यात कामाला, त्यांना ठेवते दुसऱ्यांपाशी सांभाळायला. मग ह्याला करमत नाही. मग संध्याकाळी आली की ह्याचं लक्षच तिकडं असतं. वाटच बघतो पाच वाजल्यापासून त्यांची खेळायसाठी. अंधार नाही उजेड नाही, नुसतं पळत राहायचं.
हा, इकडं मच्छर कसं गोंग गोंग करत होतं बघा.
मग अंड्याने लिक्विड लावाय पाहिजे होतं ना.
ह्याच्यात नाही दिसणार पण तरी म्हणते तुम्हाला. आणि एक वर्ष पूर्ण झाले आपल्या चॅनलला सपोर्ट करा जरा, आहे का नाही?
अंडे सोलायला. शिवराज, तुझं काय चाललंय पळापळ?
चांगलं आहे.
मोबाईल बघतो ना आता.
आधी आणि नंतर कांदा, लसूण, कोथिंबीर, काय ते खोबरं नंतर भाजते, कारण
मला कांदा अंडी सोलायचं लय वैताग आला. एक पण अंडा शहाणं निघाला.
तर चाललं इकडं असं आता जेवायचे भाजी झाल्यावरती. आणि तिकडं हावरी पांढरं तीळ घेतलं तर बाजून मम्मीनं आजीनं. आणि इकडं कांदा पण चिरलाय, लसूण खोबरं चिरलंय. आणि आता नुसती भाजी टाकायची.
अंडा अगोदरच असेल बरं का राहिलेलं, त्यामुळं फटक्यात सोललं आणि चांगलं सोललं गेलं.
हा.
एक पण नाही शहाणं सोललं गेलं.
ताजी अंडी सुद्धा साठतात म्हणलं का रविवार
रविवारपर्यंत अजून साठले असते.
मग काय, उद्या शनिवार
ताजी अंडी
उठून पण जात नाहीत सारखं नाही.
आहे, वाजवू नको ना आजी.
शनिवारी मग काय करायचं? तीन वाजल्यापासून झोपणार नाही.
पीठ भाजाय
हा
नाही नाही बाय.
का नाही
काय?
दीदी आमची तीन वाजल्यापासून म्हणलं तरी झोपायची नाही उद्या शनिवारी. फक्त आठवड्यात एक दिवस लय काळजी असते, मग बाकीच्या दिवस साडेआठपर्यंत झोपते.
हम्म. दोन दिवस झालं उठते की मग.
साडेआठला झोपते, साडेआठला.
नाही, आता लवकर उठते की ग, दोन तीन दिवस झालं.
काय करते व उठून?
काय करायचं सांग?
आजीचं झाकण असल्यामुळंच नातवांड फेल जात्यात.
उठते लवकर.
कळाय पाहिजे, कळती झाली आपल्या मनानं तरी आपण थोडंफार आचीनं केलं पाहिजे. काय नाही, शाळा ना अभ्यास, टी व्ही, मोबाईल. आताच्या पोरींना आताच्या पोरींना टी व्ही मोबाईल जास्त महत्त्वाचा असतो.
अगं अभ्यास नाही का करायचा? मग अभ्यास नाही का करायचा?
शाळा आम्हाला नव्हतं तसलं, असलं मोबाईलच नव्हतं मेन म्हणजे. आता आजी म्हणते वाघ आलाय काय आलाय, त्यांना कळत असेल कसं काय येतो ती. आमच्या आजीला हौस आली वाघाची. शिवराजला म्हणतात वाघ आलाय का. ज्यांच्या इथं वाघ असेल, आमच्या इथं पण नुसता बोबाटा उठलावला आला पण नव्हता तरी आम्हाला नको नको झालता जीव नुसता. हा थांब दोन मिनिटं आलेच.
आता शिव.
शिव कसा उभा राहिलाय माझ्या बोर्डवानी. दूध गाडी कुठं गेली रे शिव?
पप्पांना बी लाव दूध घालायला.
दूध गाडी बघून येतो शिव.
हा, शिव लय हुशार आहे. पावला तर पावला, नाही तर माळावला दगड. पावला नाही नाही तर माळावला दगड. त्याच्या जर डोक्यात येडा आला ना, काम तर सोडा, काय नीट नाही ऐकत, लय त्रास देतो.
हा, आणि पप्पांना पण त्रास देतोय तो बाहेर.
तो कुठंच गप बसत नाही एक मिनिट, लयच वळवळ आहे नुसता. शोध लावायस कशाचा पण शोध सारखा चालू असतो त्या, कंटिन्यू ते डोक्यातच भूत असतं शोध लावायचं.
हो. हम्म. हा, तर असं चाललंय आता. आणि इकडं भाजी टाकायची चालली.
काय नाही ऐकत.
तर चला.
तो पप्पांना काहीतरी गप्पा मारतोय तो बाहेर.
हा,
पप्पा म्हणतात काम सांगितलं कसं होतं, त्याला कामाचं काही कळतच नाही. पावला ना तर लगेच काम ऐकतो. तांब्या पण भरून दे म्हणलं की लगेच पळू पळू दिलं. पण त्याच्या जर डोक्यात आलं ना तर काहीच नाही.
चला मैत्रिणी, व्हिडिओ लय मोठा होत आलाय. व्हिडिओ आवडल्यास
मग आपल्या अशी अंडी झाल्यात, अर्धे अर्धे केल्यात सगळी. कशी वाटल्यात तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा.
Bye bye.